हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण अठ्ठावीस साईजचं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते बघणार आहे. डायरेक्टली आपण अस्तरवरतीच याचं कटिंग करणार आहोत, तर त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि काही जर नाही कळालं तुम्हाला तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर चला, अठ्ठावीस साईज आहे, अगदी छोटीशी साईज आहे आणि उंचीसुद्धा कमी आहे. तर मग आपण यावेळेस ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग कसं करायचं ते पाहू. तर अस्तर घेतलंय, इकडनं बंद बाजू आहे, तरी तर सर्वात पहिला आपण बॅकचा पार्ट काढून घेऊ, म्हणजे पाठीमागचा पार्ट काढून घेऊ. चला, तर उंची जी आहे ती साडेबारा इंच आहे, प्लस त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच करून घ्यायचं आहे. तर मी साडेतेरा इंचावरती मार्किंग करून घेते. ही आपली मेन उंची आहे साडेबारा इंचामध्ये. तसं कस्टमरचं ब्लाऊजचं उंची बाराच इंच आहे, पण मी साडेबारा इंच घेतली, थोडीशी वाढव वाढवून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण एक इंच मिळवून घेतला. साडेबारा साडे तेरा इंचावर आपण उंची टाकून घेतली. शोल्डर किती घ्यायचं आहे आपल्याला बघा, अगदी छोटी साईज आहे तर शोल्डरसुद्धा आपल्याला एकदम छोटं घ्यायचं आहे. मी पाच इंचवर मार्किंग करते. आता जी मुंडा उंची आहे ती सुद्धा आपल्याला इथं घ्यायची आहे साडेपाच इंच. पाच इंचावर परत मार्किंग केलं, सरळ लाईन ओढून घेऊ आपण. छातीचा चौथा भाग टाकायचा, अठ्ठावीस छातीचा चौथा भाग येतो सात इंच, प्लस त्याच्यामध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेऊ. दोन इंच घ्यायचं असेल तर दोन इंच पण घेऊ शकता. आता इथे आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची बघा, या पद्धतीने आपण इथं लाईन ओढून घेतली. तर खालच्या साईडला आपण कमरेचा चौथा भाग टाकत असतो आणि त्याच्यामध्ये एक इंच जे टक्सचं मार्किंग आहे ते घेत असतो आणि त्याच्या पुढे जे शिलाई मार्जिन आहे ते आपण इथं घेत असतो. आणि आता हा जो मोंढ्याचा राऊंड आहे तो आपल्याला इथं या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे बघा, अशा पद्धतीने. गळा रुंदी आपल्याला किती घ्यायची आहे तर हे बघा, इथून जे शोल्डर आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे जसं अडीच इंच, तर मग आपण अर्धा इंच त्याच्यात ॲड करून तीन इंचावरती मी टाकून घेतलं बघा या पद्धतीने शिलाई मार्जिन, कारण का अर्धा इंच आपलं याच्यामध्ये जाईल, शिवून शोल्डर पट्टी ही अडीच इंचाची तयार होईल. तर इथं गळा रुंदी किती ओपन राहते ती चेक करू, तर ती राहतीये हे बघा बरोबर आपली गळा रुंदी ही दोन इंचाची ओपन राहते. आता इथून पाठीमागचा गळा किती आहे तो चे आपण टाकून घेऊ. तर पाठीमागचा गळा जो आहे तो सव्वा चार इंच, तर त्याच्यामध्ये मी अर्धा इंच मिळवून घेते, म्हणजेच पावणे पाच इंच. जो काय आपली मी गळापट्टी इथं मोजलेली आहे तर आपण त्याच पद्धतीने टाकून घेणार आहे. गळा रुंदीवर जेवढी निघली मी तेवढीच टाकते दोन इंच, कारण की अगदी छोटंसं माप आहे आणि जास्त गळा पण आपला पसरट व्हायला नको, त्याच्यामुळे मी दोन इंचाचीच गळा रुंदीचं मार्किंग करून घेतलं आणि या पद्धतीने गोल गळा काढून घेतला. आता हा जो बॅक साईड आहे तो आपण इथं कट करून घेऊ, त्याच्यानंतर फ्रंट पार्ट कट करू. या पद्धतीने आपण हा बॅक साईड पार्ट काढून घेतला. आता आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्ट काढून. फ्रंट पार्टसाठी मी इकडं ओपन बाजू ओपन बाजूने आपण मार्किंग करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने एकमेकांवरती पार्ट आपले व्यवस्थित घ्यायचे, जेणेकरून आपले दोन्ही पण पार्ट सेम निघतील. जसं आपला बॅक साईड पार्ट हा निघलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथं त्याचं मार्किंग करून घ्यायचंय. आता इकडनं जी आपली हुकलूक पट्टी राहणार आहे अगदी पाव इंच आपल्याला थोडं एक्स्ट्रा सोडायचंय हुकलूक पट्टीच्या हुकलूक पट्टीसाठी, जास्त नाही सोडायचं, अगदी पाव इंच सोडायचंय आणि हे मार्किंग करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने करून घेतल्यानंतर आता बॅक साईड पार्ट आपण काढून घेऊ बाजूला. आता हा काढून घेतल्यानंतर आपण थोडासा फ्रंट पार्टचा आतला खोल भागचा शेप देऊन घेऊ, कारण की हा आपला बॅक साईडचा होता, आता हा फ्रंट पार्टचा. अगदी छोटासा अर्धा इंचाचा गॅपिंग घ्यायचा याच्यामध्ये आणि या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता हा कॅन्सल करायचा कारण की हा बॅकचा आहे. आता हा आपला फ्रंटचा आपण काढून घेतला. त्याच्यानंतर पुढचा गळा टाकायचा. तर पुढचा गळा जो आहे तो आहे बघा सहा इंच. बघा या पद्धतीने सहा इंचावर मार्किंग करून घ्यायचं. दोन इंचाचीच मी इथून गळा रुंदी आणि आपलं जे पाव इंच आपण एक्स्ट्रा सोडलेलं आहे ते बराबर आपण एक सरळ लाईन ओढून घ्यायची, जेवढी वरती गळा रुंदी आहे तेवढी, आणि या पद्धतीने गोल गळा देऊन घेऊ.
आता हा झाला आपला पुढचा गळा. आता आपल्याला इथं टक्स टाकायचे. तर आपला छाती किती आहे तर अठ्ठावीस इंचाची, बरोबर. मग अठ्ठावीसचाच दहावा भाग येतो दोन पॉईंट आठ, पण आपण इथं तीन इंचावर मार्किंग करून घेऊ. तीन इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथून तीन इंचावरतीच मी एक पॉईंट घेते बघा. तर या पद्धतीने हा आपला एक टक्ससाठी पॉईंट तयार झाला. तर दोन्ही साईडने आपण बघा अर्धा अर्धा इंचाचं मी मार्किंग करून घेते. पाऊण पाऊण इंचाचं घेतलं तरीही चालन, पण मी अर्धा अर्धा इंचाच घेते, जास्त छोटी साईज असल्यामुळं. आता या पद्धतीने हा आपला एक टक्स झाला. आता इथून आपल्याला दीड दीड इंचावरती पॉईंट टाकायचे, तर दोन्ही साईडने आपण दीड दीड इंचावरती पॉईंट टाकू आणि ही जी लाईन आपली एक आलेली आहे आपल्याला तिथून आपण अडीच इंचावरती एक पॉईंट घ्यायचा. हे बघा ही लाईनमध्ये असा, आणि हा पॉईंट इकडं जोडून द्यायचा या पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला हे पॉईंट काढून घ्यायचे. आता काय करायचं, आता इथं अर्धा अर्धा इंचाने होतं एक इंच, पण आपल्याला इकडनं फक्त किती वाढवायचे, अर्धा इंच वाढवायचे बघा या पद्धतीने. कारण इकडं आपण अगोदरच पाव इंच वाढवलेलं आहे हुकलूक पट्टीच्या साईडने, इकडनं फक्त आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. तर इथं पण आपला हा कपडा इथं मोंढ्यात कमी पडन ज्यावेळेस आपण हा असा जोडू तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला इथं पाव इंच अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि इथं हा पॉईंट इथं जोडून घ्यायचा. त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं एक्स्ट्रा. या पद्धतीने आपण साईडने अर्धा इंच आणि खालच्या साईडने अर्धा इंच वाढवून घेतलं. एवढं चेंज आपल्याला याच्यामध्ये करायचं आणि हे पार्ट कट करून टाकायचे. कटिंग करताना खालचा पार्ट आपला व्यवस्थित आहे का चेक करायचा, एकमेकांवरती आहे का म्हणून. हे बघा या पद्धतीने करून घेऊ आपण, कट करून टाकू आपण.
तर हे बघा, आपण फ्रंट पार्ट सुद्धा व्यवस्थित कट करून घेतला. आता हे जो आपला गळा रुंदी आहे त्याला आपण थोडंसं कट लावून घेऊ. आता हे मार्किंग जे आहे ते आपल्याला दुसऱ्या याच्यावरती वठवून घ्यायचं बघा, दुसऱ्या पार्टवरती. याचं जे मार्किंग इथं दिसते आपल्याला ते या पद्धतीने काढून घ्यायचं बघा. तर बघा, आपण या पद्धतीने हे पार्ट काय केले, सेम टू सेम मार्किंग याचं करून घेतलं. मार्किंग करून घेतल्यानंतर आपला बॅक आणि फ्रंट तयार झालेला आहे. आता आपण इथं बाही काढून घेऊ. तर बाहीसाठी इथं या पद्धतीने एवढा अस्तर जे आहे ते आपलं इथं शिल्लक आहे. तर बाहीसाठी मी इथं अशी फोल्ड करून घेते अस्तर. अस्तर फोल्ड करून घेतल्यानंतर हे एकसारखं करून घेऊ आपण. आता इथं बाहीची उंची टाकायची आहे. तर बाहीची उंची साडेपाच इंच आहे, तर आपण त्याच्यामध्ये एक इंच मिळवून घेऊ, साडेसहा इंच, कारण की अस्तरचं ब्लाऊज आहे. जर साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर याच्यामध्ये दोन इंच मिळवून घ्यायचं, जी काही बाहीची उंची असेल त्याच्यामध्ये साडेपाच इंच प्लस एक इंच म्हणजे साडेसहा इंचावर मार्किंग करून घेतलं. आता जी कॅप हाईट आहे ती मी घेते इथं पावणे तीन इंच.
आता इथून ही लाईन इथं आपण शेप देऊन घेऊ बाहीचा, आतला खोल भाग पण काढून घेऊ. या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं आणि कटही करून घेतलं. आता जो खोल भाग आहे आतला तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपली बाही सुद्धा तयार झाली. फ्रंट पार्ट आपला तयार झाला आणि बॅक पार्ट पण आपला इथं तयार झाला. आता मी हे पटकन आपला हा जो ब्लाऊज आहे याच्यावरती कटिंग करून घेते.
तर मग चला आता आपण याची स्टिचिंग करून घेऊया. तर इथं बघा, आता मी सर्वात पहिलं बाहीचा पार्ट घेतला. अगदी कमी साईज आहे, दंड घेर पण आहे ना पाचचाच आहे आणि त्यामुळं मी इथे ना जॉईंट वगैरे काहीच देणार नाही आहे. आणि अस्तरसुद्धा मोठं झालेलं आहे, म्हणजे साईडनी एवढं मग आहे तेवढं मी ठेवून घेतलं, पण पिसाला जॉईंट द्यायची गरज नाही आहे. मुंढा आणि दंडघेर हा एकदम व्यवस्थित बसणार आहे, त्यामुळं मी इथे जॉईंट वगैरे घेतलं नाही. पण जर तुम्हाला दंडघेरात मुंढा घेरा मुंढ्यामध्ये जर असा कपडा कमी पडला तर तुम्ही इथं जॉईंट देऊन घ्यायचा आहे आपल्या पिसाला. तर या पद्धतीने आपण सर्वात पहिलं बाही घेतली. तर मी याच्यावरतून टीप मारून घेते बघा या पद्धतीने. सिल्क कपडा आहे, खूप सुळसुळा आहे, तर व्यवस्थित आपल्याला इथं टीप मारून घ्यायची. तर साईडने मी अस्तर जे आहे ते पिसाला जॉईंट करून घेतलं. आता एक्स्ट्राचं अस्तर जे आहे ते मी इथं कट करून टाकलं. तर आपली छान अशी बाही जोडून झाली. बघा, सर्वात पहिलं आपल्याला अर्धा इंचापासून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. टीप मारून घेतल्यावर आपल्याला इथून दाबटीप देऊन घ्यायची अस्तरवरती आणि जो खालचा आपला अर्धा इंचाचा कपडा असतो तो आपला अस्तरकडं आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते टीप मारायची, दाबटीप. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा ब्लाऊजवरती एक टीप मारायची आहे आणि अस्तर जे आहे ते साईडने पिसाला जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा, तर आपल्या बाही झालेली आहे. तर जी लेस आहे ती सुद्धा आपण लगेच टाकून घ्यायची आहे. लेसचं जे आहे ना मी मधला सेंटर काढून घेतला. कधी पण लेस लावताना ना साडीत जर लेस असेल पिसाला तर कधी पण पहिले लेस जी आहे ना ती साईडला करून घ्यायची, ती काढून घ्यायची आणि त्याच्यानंतरच बाही जोडून आणि मग वरतून या पद्धतीने मधला सेंटर धरून अशा पद्धतीने बाही जी आहे ती आपल्याला लेस जी आहे ती बाहीला अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. बघा, अशा काही लेस असे असतात की ती आपल्याला हे करावं लागते नाही का, आपल्याला व्यवस्थित ती चिटकवायची पण असती, ती पण चिटकून पण आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने पण बाहीची लेस असती. तर आपण काही काट जे आहेत ते आपल्याला उसवून घेऊ घेता येतात, तर त्या पद्धतीने उसवून नंतरून हे करायचे. आता इथे तुम्ही हे पॅटर्न बघितलं फ्रंट पार्टचं, तर या पद्धतीने मी उलटे करून ठेवले जेणेकरून काय आहे ना आपल्याला टक्स मारायला सोपं जाईल. तर मी गळ्यावरती सर्वात पहिलं आकार जो आहे तो करून घेतला, परत खालून कमरेला पण टीप मारून घेतली, म्हणजे आपल्याला कमरपट्टी आणि पायपिंग करायची गरज पडणार नाही. तर इथं इथं आपला एक खूप मोठा ताण वाचलेला आहे. जर तुम्हाला पायपिंग आवडत असेल, तुमच्या तुमच्या आवडीवर पायपिंग आवडत असेल तर मग तुम्हाला इथं मात्र पायपिंग करायची आहे. तर मी इथं पायपिंग न करता या पद्धतीने टीप मारून घेते बघा फ्रंट पार्टला, आणि खालच्या साईडने पण टीप मारून घेतली. तर इथं सुद्धा आपल्याला कमरपट्टी वगैरे जोडण्याचा ताण नाही आहे. आता अस्तर जे आहे ते व्यवस्थित आपल्याला जॉईंट करून घ्यायचे. शोल्डरपासून मुंढ्यात आपल्याला व्यवस्थित आपल्याला टिप मारून घ्यायची. तर एक्स्ट्राचा झालेला पार्ट आपण इथं कट करून टाकणार आहे. त्याच्यानंतर दुसरा पण पार्ट त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. मी अस्तर जरी उलटं ठेवलं आहे पण तरी पण आतला, कारण की जे आखलेलं आहे ते आतून गेलेलं आहे आणि उलटा जरी आहे तरी अस्तरवरून ते खडूचं मार्किंग जे आहे ते बरोबर आपल्याला उलट-सुलट जरी केलं तरी पण ते दिसतंच. बघा या पद्धतीने जसं आपण एक पार्ट तयार केला तसंच आपल्याला दुसरा पार्ट पण तयार करायचा आहे. तर याच्यावरती पण मी गळ्यावरती टीप मारून घेतली. हे सगळ्यात छोटं माप आहे आणि सगळ्यात छोटं माप जे आहे ते हे माझं एका कस्टमरचं आहे. सगळ्यात लहान साईज आणि सगळ्यात छोटं, एवढं आम्ही ज्या वस्तीवर राहते त्या वस्तीवरती सगळ्यात छोटं माप आहे हे. अगदी बारा इंच उंची आहे, अठ्ठावीस पण छाती नाही आहे त्यांची, पण आपण अठ्ठावीस घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण जोडून घेतल्यानंतर आता इथं जे टक्स आहेत ते आपल्याला इथे मारून घ्यायचे आहेत. जसं आपण मार्किंग केलेलं ते मार्किंगवर आपल्याला इथं टक्स मारून घ्यायचे आहेत. हे बघा, मी ज्या पद्धतीने टक्स सांगितले त्या पद्धतीने टक्स मारा आणि इतका सुंदर पफ येतो, तर तुम्ही सुद्धा बघू शकतात. बघा अशा पद्धतीने आता आपण दुसरा पण पार्टला टक्स मारून घेणार आहे तसेच.
जसा एक पार्टला मारलं तसंच दुसऱ्या पण पार्टला आपण मारून घेणार आहे. तर आपण टक्स वगैरे मारून घेतलेले आहेत. आता राहिलेली आहे फ्रंट पार्टची हुकलूक पट्टी, तर ती आपण शेवटी करणार आहे. तर इथे सर्वात पहिले मी बॅक साईड पार्ट घेतलेला आहे आता, आणि जे आपण गळ्याचं मार्किंग केलेलं ते दुसऱ्या साईडला बरोबर दिसतं, त्याच्यावरती आपण खडूचं मार्किंग करून घेतलं आणि ब्लाऊजवरती अस्तर ठेवून जे मार्किंग आहे त्याच्यावरती आपल्याला टीप मारायची आहे. आणि कमरेच्या साईडनी अर्धा इंचापासून टीप मारायची आहे आपल्याला आणि आतला गळा कट करायचा आहे. छोटे छोटे कट लावून घ्यायचे जेणेकरून आपला प्रॉपर गळा जो आहे तो छान असा गोलमध्ये तयार होईल. आता व्यवस्थित आपल्याला याच्या कडेने टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सुद्धा नक्कीच सांगा. तुम्हाला काही अडचण आली असेल ब्लाऊजमध्ये तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. तर बघा आपला इथं फायनली या पद्धतीने बॅक साईड पार्टसुद्धा तयार झालेला आहे आणि अस्तर जे आहे ते आपण ब्लाऊजला जॉईंट करून घेतोय. त्याच्यानंतर उरलेला पार्ट जो आहे तो आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे. तर मी इथं आता फिटिंग जी आहे ती मी दाखव करून घेणार आहे. मी मी ब्लाऊजचा व्हिडिओ जो आहे तो इथं स्टॉप करणार आहे आणि कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, फिटिंग वगैरे दाखवताना आणखीन व्हिडिओ मोठा झाला असता, त्याच्यामुळं मी इथपर्यंतच ब्लाऊज जो आहे तो तुमच्याबरोबर शेअर केला. अजून आपल्याला हुकलूक पट्टीसुद्धा टाकायची आहे तर तीसुद्धा मी टाकून घेईन बघा या पद्धतीने. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.